कोल्हापूरमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी पोवा
अगं लागा नाही का?
चालू आहे, चालू आहे.
एक नंबरला लाईन करा.
एक एक यायचं पुढे.
मी दोन बारक्यापासून मोठ्यापर्यंत.
या, बरोबर, या या, करेक्ट, बरोबर आहे. श्री पाटील करेक्ट. ओके, या ठिकाणी थोडीशी विश्रांती.
येऊ का मी?
थांबा, ह्याला सोडतो आणि मग तुम्ही यायचा. थांब श्री, थांब रे.
हा.
हा, चला. मागे आला.
ए, तू थांब, तू थांब, तू थांब.
हा, सोड सोड सोड, येऊ दे दिदे, या.
ये. ये.
7 दिवसात पोहायला शिकणारी मुलं आजचा दुसरा दिवस. या, पळा फास्ट.
काय ते?
हात आणि पाय मारायचा आहे.
झालं की एवढं झालं.
Fast, come on, fast fast fast. बरोबर. तोंड बंद ठेवायचं म्हणजे तोंडात पाणी जात नाही, बरोबर?
आणि श्री आलं की फुकायचं.
दम झाला का रे? दम झाला की मला सांगायचं. इकडने कॅन्डिडेट तिकडे जाईल, तिकडचा कॅन्डिडेट इकडे येईल.
वरनं पडा बाबा.
वरनच गेला. आली बघा, घ्या ही अवनीश.
हा.
चला.
या.
चला, आतल्या आत पाय मारायला कमी पडत. पाय मारायला सुट्टी देऊ नको. श्री, पाय मार, हात पण मार, तोंड बंद. पाटील योग संस्कार. थांबायचं नाही. दिसतंय? दिसतंय? पुढे ये, पुढे चालत जरा इथे.
इकडे रे, इकडे.
ये फास्ट.
जाईत नाही.
ये, मार, हात पाय मार, मार, खाली जातोय, मार.
दे की श्री, इथनं सोडून दे की मर्दा.
थांबू नको.
पाणी सोडणार? दे लगेच जातो मी का. पाणी सोडणार का?
बर.
काका, तुला आत ठेवा जरा.
होय, जरा
दे, येऊ दे.
फास्ट मार, पाय मार, मार. चला, करेक्ट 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 करेक्ट. चल मार, फास्ट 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 फास्ट. घरचं चल पुढं, फास्ट फास्ट. हात. श्री पाटील सूर्य नमस्कार करत आहेत.
होय, दूर. जाऊ.
अजून दोन कर, अजून दोन कर सूर्य नमस्कार.
बरोबर. जरा विश्रांती घ्या. पाटील योग संस्कार कोल्हापूर या ठिकाणी पोहायला शिकवायला मुलांना ट्रेनिंग सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. सर्वांना पोहता आलं पाहिजे.
चल आपण दोघं जाऊया.
धन्यवाद.
तू ये.